दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
दादा आज या मोठ्या मैदानामध्ये खरं तर एकवीरा आईच्या पायथ्याशी एक चांगलं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये आपल्याला 2 नंबरचा मानकरी ठरले. अक्षरशः इथे 400-450 गाड्या आल्या होत्या, त्याच्यामधले आपली गाडी 2 नंबरला उतरली. एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि आपलं लक्ष जाईल त्या मैदानामध्ये गुलालात राहतं. काय बोलताय आजच्या या गुलालाबद्दल?
नक्कीच भाऊ, आजच्या गुलालाबद्दल जर म्हणायचं झालं तर एकवीरा आईची कृपा सर्व जी आपल्याला गुलालामध्ये ठेवण्याची, कारण एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या आज मैदानामध्ये होत्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 नंबरचा मान मिळाला, ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी.
नक्कीच दादा, आज बघायला गेलं ना तर खूप मोठ्या मोठ्या नंदींच्या गाड्या होत्या. लक्षाने आज करून दाखवलं. एक नंबर झाला असता, फक्त थोड्याशा अंतराने आपली गाडी मागे राहिली, पण काय विषय नाही, 2 नंबर पण खूप मोठी गोष्ट आहे आणि लक्षासाठी अशा ज्या पदव्या आहेत त्या खूप झालेल्या आहेत. ते घाटावरती एक त्याचं वर्चस्व निर्माण झालेलं आहे. बऱ्याचशा मैदानामध्ये जाईल तिथे गुलालातच राहत आहे. काय बोलताय लक्षाबद्दल?
नक्कीच भाऊ, बघा आता आपण एक थोडक्यात एक फुटासाठी आपला नंबर चुकलं राहिलं समजा आणि जी समोरच्या गाडीने जो केला मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा होता आणि त्याच्या जोडीला आपला मेहरबान होता.
मेहरबान होता.
या गाडीने, ही गाडी पण आपली मुंबईचीच आहे आणि आपल्या घरचे संबंध आहेत त्यांच्याशी, तर त्याच्यामुळं पहिला ना दुसरा नंबरचं काय एवढं मॅटर हे नाही आहे, कारण आपल्या दोन गाड्या गुलालात राहिल्या ही मोठी सर्वात गोष्ट आहे.
बरोबर. 100% दादा, असं कुठेतरी मोठं मन असणं गरजेचं आहे, कारण का दुसऱ्याच्या खुशीमध्ये आणि आपली खुशी बघणं हे पण एक मोठं मोठं मन आहे असं दाखवून जातं. आज या मैदानामध्ये खरं तर एवढ्या सगळ्या गाड्या आल्या होत्या. एक सूरज ड्रायव्हरशी देखील बोलणं झालं की त्याचं पण असं होतं की या मैदानात जाईन, 1 किंवा 2 नंबर करीनच. जशी आपल्या गाडीला गॅस लागली ना, त्याच्या म्हणजे अनुभवाने तो बोलत होता की आज 1 ना तर 2 नंबर. काय सांगाल त्याच्या ड्रायव्हिंगबद्दल?
नक्कीच बघा, आता सूरज ड्रायव्हरबद्दल जर बोलायचं झालं तर हिंदकेसरी सुरेश ड्रायव्हर गोरपे आहेत आणि त्यांनी जेव्हा गटाला गाडी पळवली आपली, त्याच वेळा ते म्हटले होते की आज आपण एक 2 नंबरामध्ये गाडी हमखास राहू, 1 किंवा 2 नंबर आपण हुकमी काढूच काढू याच्यामध्ये, आणि त्यांनी ते दाखवून पण दिलं आणि गाडी त्या हिशोबाने त्यांनी पळवली पण आणि 2 नंबर मान मिळवून दिला आपल्याला.
दादा सुट्टी मेकरचं पण काम कुठेतरी मोठं असतं, कारण का 1 सेकंदाचा लेट झाल्यानंतर आपली गाडी थोडीशी आणखी मागे राहते. पण आज सुट्टी मेकर पण चाणाक्ष होते, त्यांनी त्यांचं काम नीट बजावलं आणि त्याच्यानंतर आपल्याला हा गुलाल बघायला भेटतोय.
नक्कीच भाऊ, बघा आता सुट्टीचा जर विचार म्हटलं कुठेतरी थोडीशी चुकी झाली आपली तर खूप मोठा फरक पडतो त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि सुट्टी मेकरच्या बद्दल बोलायचं झालं तर पूर्ण जय मल्हार ग्रुप जेवढी पण मुलं आहेत आमची ते पूर्ण सुट्टी व्यवस्थित व्हावी याच्याकरता पूर्ण पुरेपूर प्रयत्न करतात आणि लक्षाची सुट्टी कधी फेल गेलेली नाही आजपर्यंत, त्याच्यामुळे लक्ष कंटिन्यू गुलालामध्ये आहे.
आणि दादा
आणि एक जर म्हणायचं झालं तर आज जवळजवळ लक्षासोबत 30 पोरं आहेत प्रत्येकजण कुठेतरी कामाचा काढा करून आलेला आहे, कोणी आपला बिझनेस आहे त्याला एक होल्ड करून आलेला, ऑफिस बंद करून आलेले आहेत.
हम्म. बरोबर.
हे सर्व पोरांचं प्रेम आहे लक्षामुळं आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व आहोत.
हम्म. हम्म. दादा, 100%.
लक्षामुळं पोरं आहेत आणि पोरांमुळे लक्ष आहे.
100%. आज कुठं ना कुठं तरी आपलं या नंदीसोबत ना एक जीवाभावाचं नातं जोडलेलं असतं. कोणी आपल्या मुलाप्रमाणे सांभाळतं, कोणी आपल्या भाऊ, कोणी त्याला भाऊ मानतं. तर बघा, या नंदीला आपण एवढं जीव लावतो. दादा, आज या मैदानामध्ये खरं तर समोरच नंदी महादेव आणि त्याच्या समोरच आपल्या डोंगरावरती एकवीरा आहे. याच्यामध्ये एक हा मैदान कधी पार पडला ना समजलंच नाही आणि अक्षरशः एक चांगला गुलाल पण झाला. दादा, एक आजचा गुलाल किती महत्त्वाचा होता तुम्हाला?
भाऊ, महत्त्वाचं म्हणजे बघा, आपलं एकवीरा आईच्या नावाने हा मैदान होता आजचा, एकवीरा केसरी म्हणून होता.
हम्म. हम्म.
आणि इथे एकवीरा आईच्या पायथ्याशी हा मैदान होतो. सर्वात मोठी गोष्ट आहे, कारण देवस्थानाच्या पायथ्याशी मैदान लवकर होत नाही आहे, कोणतंच मैदान नाही घडत असं.
बरोबर. हम्म.
आणि एक आपण बघू तर नजरेच्या समोरच आपल्या देवी आहे आणि खाली आपलं मैदान चालू होतं आणि पूर्ण आपल्या गाडीवर देवीचं लक्ष होतं, त्याच्यामुळे आपल्याला 2 नंबरचं मानकरी आपण मिळालं.
बरोबर. हम्म. नक्की दादा, ही तुमच्या हातामध्ये जी ढाल आहे ना ती पैशाने पण आपण अशी खरेदी नाही करू शकत, जी आज तुम्हाला मान म्हणून मिळवलेली आहे तुम्ही. आणि ही घरी नेताना एक वेगळाच मनात मध्ये आनंद असतं किंवा एक वेगळाच जल्लोष असतं. काय बोलताय?
आता बघा भाऊ, जर ह्या ढाळीबद्दल म्हणायचं तर हे एकवीरा आईचा आशीर्वाद आणि लक्षाची मेहनत आणि मुलांचं त्याला पूर्ण सपोर्ट आणि प्रयत्न याच्यामुळे आज हे आम्हाला मिळालेली आहे.
हम्म.
आणि ह्याच्याबद्दल जर म्हणायचं झालं तर आपण शब्दात नाही सांगू शकत भाऊ.
हम्म. आणि दादा, आजच्या पायऱ्याबद्दल सांगा ना, कसं काय पायऱ्या काढून आणलेली तुम्ही?
आपला डोंबिवलीचा शिवा होता आणि आपला जय मल्हार ग्रुपतर्फे हा नियोजन झालं होतं.
शिवा. हम्म. हम्म.
एक आपलं 8 दिवसाआधीच हा नियोजन घडलं होतं की आपल्याला गाडी पळवायची आहे म्हणून.
ओके. दादा, एका नंदीने पळून कुठेतरी होत नाही. नक्कीच आज लक्ष आणि शिवाची गाडी जीवात जीव घालून म्हणजे पळाली, त्याच्यानंतर आपल्याला हा गुलाल भेटलेला आहे.
नक्कीच भाऊ, कारण कसं बघा, दोन्ही बैलं पळतात त्यावेळा त्या गोष्टी घडतात गुलालामध्ये राहणं.
100%.
आणि आपली आजची गाडी जर पळण्याबद्दल म्हणायचं तर नरमांदीसारखी गाडी पळाली, त्याच्यामुळे आपण 2 नंबरमध्ये ठरलो, मानकरी ठरलो.
हम्म.
आणि दोन्ही बैलांबद्दल जर सांगायचं झालं तर अप्रतिम पळाले ते, ते जीवाचं रान करून पळाले, कारण आईचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता आणि त्या ताकदीनिशी ते पळाले आणि आज आपल्याला 2 नंबरचा मान मिळवून दिला.
हम्म. नक्की दादा, जास्त काय वेळ नाही घेणार तुमचा. बघा, आज तर रात्र पण खूप झालेली आहे, त्याच्यानंतर आईच्या दर्शनाला देखील घेऊन जायचं असेल नाही का? जवळ आलोय आपण एकवीर आईच्या पायथ्याशी ना, गुलाल भेटल्याच्या नंतर विना दर्शनाच्या कोणी येऊ.
हो नक्की, नक्कीच नक्कीच भाऊ, आमचं सकाळी ठरलं होतं आईच्या दर्शनाला जायचं इथून आणि सकाळी पण आपण दर्शन घेऊन आलो होतो आणि आता निघताना पण आपण आईचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतरच आपण निघणार आहोत.
100%. हम्म. दादा, बघा, आज कुठं ना कुठेतरी हा गुलाल झालाय. नेहमीच म्हणजे असा लक्ष तुम्हाला गुलाल देत असतं. घाटावरती बरेचसे असे मैदानं झाले, तिथे त्यांनी तुम्हाला जाम खुश केलेलं आहे. काय अपेक्षा राहिलेल्या आहेत का लक्षाकडनं?
हो, अपेक्षा म्हणजे बघा <clears throat> main गोष्ट जर म्हणायची झाली तर त्या महादेवाच्या नंदीने आमची सर्व ग्रुपचं सर्वांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे.
हम्म.
ज्या जर आपल्याला म्हणायचं झालं तर बिंजोड शर्यतीमध्ये तो नंबरामध्ये पळायला पाहिजे तर नंबरामध्ये पळतो, घाटावर गुळालामध्ये राहायला पाहिजे तर तो गुळालामध्ये पण राहतो.
हम्म. बरोबर.
आणि सर्वात मोठं म्हणायचं भाऊ तर ह्या यशाचं कारण एकच आहे, आपली जेवढी पण जे मला ग्रुपचे सभासद ग्रुप आहे, ग्रुपची मुळं आहेत, प्रत्येकजण संयम आणि शांततेने चालतो.
हम्म.
आज तुम्हाला या पैऱ्याबद्दल जर म्हणायचं झालं तर आपली गाडी झाली होती शिवासोबत बिंजोडला आणि तीच गाडी आपण इथे आज पळवली.
हम्म. वा, मस्त.
हा, मेन गोष्ट काय भाऊ, वादविवाद आणि आपण कोणतं म्हणजे हे नाही करायचं. नंदी नंदीचं काम करतात आणि आज आपण ती गाडी गोळालामध्ये ठेवली, याच्यानेच तर मैत्री वाढत जाते, याच्यानेच संबंध वाढतात आणि कुठेतरी तेच आपल्याला शेवटपर्यंत कामी येणार आहेत.
100%. हम्म. बरोबर आहे. 100%. नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील. आज एकवीरा आईच्या आशीर्वादाने तुम्हाला देखील गुलाल मिळाला आहे आणि एक चांगलं नियोजन केलं, यशस्वीरित्या पूर्ण केलं तुम्ही. खूप सारे अभिनंदन असेल. धन्यवाद दादा.
धन्यवाद भाऊ तुमचं पण, एवढ्या रात्री येऊन तुम्ही आमची मुलाखत घेतली आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला एक बैलगाडा प्रेमींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे भाऊ.
धन्यवाद.